आमी आमी आज काय अपेक्षित आहे आपल्याकडं दोन्ही गट आपण दोन्हीकडे खरं तर आज आम्ही आम्ही आज मतदानाचा पावित्र्य हा अधिकार आज बजावलेला आहे माळशिरस तालुक्यामध्ये आदरणीय विजयदाच्या मार्गदर्शनाखाली आणि उत्तम उत्तमराजे जानकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज ही निवडणूक पार्क पडते आणि निश्चितच ज्या पद्धतीनं आमचे नेते खासदार धरशील भैया आणि आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांनी जे आव्हान जनतेला केलेलं आहे की नऊ अठरा आणि विरोधकांचा सुपट हीच परिस्थिती आज पूर्ण समस्त तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आता माझा विषय सांगितलं तर मी दोन्ही गटामध्ये या ठिकाणी उभा आहे गोरसाळी पंचायत समिती गाणातून आहे आणि पुणशिरस जिल्हा परिषद गटातून त्या ठिकाणी उभा आहे निश्चितच लोकांचा तो चांगला प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळतो आहे कारण विजयदानी माळशिरस तालुक्यामध्ये एक राजकारण सोडून एक विकास कामाच्या दृष्टीने किंवा समाजकारणाच्या दृष्टीने त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खात्री आहे की आमचे सर्वचे सर्व नऊ अठरा हे उमेदवार सर्व आमचे निवडून येणार हे आम्हाला खात्री आहे आपल्याकडं दोन्ही गटात विजयाची खात्री निश्चितच कारण मागच्या पंचायत समितीच्या काळामध्ये विजयदा आदरणीय बाळदादा आणि मदनदादांच्या आणि आदरणीय रंजितदाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही माळशाच पंचायत समितीमध्ये सर्व सदस्यांनी एक प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे आणि शासनाच्या ज्या काही योजना असतील किंवा काही शासनाचा निधी असेल तो प्रामाणिकप्रमाणे सर्वसामान्य माणसापर्यंत गोडगिरेपर्यंत पोच पोहोचवण्याच्या दृष्टीनं आम्ही केलेलं आहे आणि त्यामुळे पूर्ण तालुक्यामध्ये हा संपर्क आहे आमचा राहिलेला आहे त्याच्या माध्यमातून आम्हाला खात्री <coughs> लहान <coughs> मुलाला तुम्ही आता आतमध्ये घेऊन गेला आहे का तशी बघून घेऊ लहान नाही पण ते पहिल्यापासून निश्चय होती की आपली आई उभा राहिलेली आहे निवडणुकीमध्ये त्याला मतदान कसं करायचं ते बघायचं होतं त्याच्यामुळे त्याला आतमध्ये निलेलो आहे जवळपास आनंद आहे की परत एकदा काहीतरी कुठल्या ना कुठल्या तर निमित्तानं आमचं कुटुंब हे ये एकत्र येतं आज आपण राज्यामध्ये बघितलं तर प्रत्येक ठिकाणी कुठं ना कुठं तर कुटुंबामध्ये एक ते निर्माण करायचा प्रयत्न केला जातो पण ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्ही येतोय त्याचा मला निश्चितच आमच्या कुटुंबाला मला एकट्यालाच नाही पण पूर्ण तालुक्याला त्याचा आनंद आहे पूर्ण तालुका हा आमच्या कुटुंबाकडं एक वेगळ्या दृष्टिकोनातून या ठिकाणी बघतोय आणि त्यामुळं बऱ्यापैकी सर्वांनाच आनंद आहे एकत्र आले कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही का मुलाला आत नाही अधिकाऱ्यांनी घेतलं ते म्हटले मुलं चालत नाहीत आतमध्ये पण त्यांना मी विनंती केली की ते आईला मतदान करते आणि त्याला बघायचं होतं कशा पद्धतीने मतदान त्याकडे केलं जातं आणि मला काय वाटत नाही त्यामध्ये काय चुकीचं आईतला मतदान कसं करते ते बघायला आला होता काय अडचण असतील माझे आमदार असतील त्यांचे दावा लागू शकतो नाही मी जसं सांगितलं की विजयदाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम यापूर्वी केलेलं आहे पुढं भविष्यातही करणार आहे आणि दादांनी हा माळशिरस तालुका हा कुटुंब म्हणून दादांनी आजपर्यंत या ठिकाणी काम दादांनी बघितलेलं आहे किंवा कुटुंबासारखं तालुक्याला सांभाळलेलं आहे आणि आज आपण परिस्थिती बघितली मी कोणावर टीका म्हणून नाही पण आज या ठिकाणी एक ग्रामविकास मंत्र्याचे पालकमंत्री या ठिकाणी येऊन एक आरे तुरीची भाषा या ठिकाणी करतायत आणि कुठंतरी कुठंतरी तुमच्या तालुक्याला निधी कसा मिळतो आणि कसा मिळणार नाही हे प्रयत्न किंवा त्यांचं भाष्य ही केलं जातं आणि माझ्या आमदारांचा विषय जर आपण घेतला तर ते ह्या तालुक्यानं हे सर्व हे बघितलेलं आहे की कशा पद्धतीनं दमदाटी केली जाते कशा पद्धतीवरती लोकांवरती अन्याय केला जातो किंवा लोकांवरती खोटे गुन्हे दाखल केले जातात ही परिस्थिती आज तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामुळं आज सर्व तालुक्यातील सर्व जनता ही निश्चितपणाने त्या गोष्टीला ही कंटाळलेली आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला खरी आहे की सगळ्या गोष्टी हे विजय दावांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली हे आमची सर्व नऊच्या नऊ जिल्हा परिषद सदस्य आणि अठराच्या